तर चला आता संध्याकाळचे सात वाजले, इव्हिनिंगची वेळ आहे. तर आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज मी आहे ना शेवभाजी बनवणार आहे, तर त्याची रेसिपी ना तुमच्या संग शेअर करते. तर त्याची चालू आहे पूर्वतयारी. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे सात वाजले, सात वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. गावात आहे ना आरती चालू आहे शनी महाराजांची, त्यामुळे आहे ना आवाज येतोय आरतीचा, तिथं टेप चालू आहे त्यामुळं. तर आता आहे ना आपण
रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी ना मी इथं चार कांदे घेतले, सोलून घेतले. ते मीडियम आकाराचेच आहेत, काय लय मोठे नाही आणि लय छोटे पण नाही आहे. आणि ती इकडे आहे ना खोबरं घेतलं आहे, लसूण आहे, अद्रक आहे. तर सुरुवातीला आहे ना कांदे कापून घेते, भाजण्यासाठी ना उभे कापून घेते आणि दोन कांदे भाजण्यासाठी कापते, दोन कांदे ग्रेव्हीसाठी कापते, म्हणजे बारीक कापायचे ते. तर आधी ना सुरुवातीला मोठाले कांदे कापून घेऊ. आणि एक आहे ना टमॅटो घेतला आहे मी. तर टमॅटो माझ्याकडे एकच होतं त्यामुळं मी एकच घेतलं आहे. मोठं आहे ना त्यामुळं अर्ध भाजण्यासाठी घेणार आहे आणि अर्ध ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. तर आता आपण सुरुवातीला उभा कांदा कापून घेऊ आणि तो आहे ना ग्रेव्हीसाठी म्हणजे भाजण्यासाठी वापरायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे ना कांदा कापून घेऊ आपण. तर चला अर्धा कांदा कापून झाला आहे. तर आता आहे ना टमॅटो पण कापून घेते. अर्धा टमॅटो ग्रेव्हीसाठी आधीच सांगितलं होतं तुम्हाला आणि अर्ध भाजण्यासाठी वापरते. तर ते पण उभं कापून घेते. आणि आता टमॅटो आणि कांदा आहे ना आपण भाजून घेऊ. तर त्यासाठी चूल पेटून घेते मी सुरुवातीला. तर आहे ना चुलीमधला जाळ पण विझून गेला आहे, तर चूल पेटून घेते आणि मग भाजून घेते त्यानंतर. तर चला आता आहे ना चूल पण पेटून झाली आहे, मस्त जाळ झाला आहे चुलीमध्ये. आता आपण आहे ना कढई ठेवू आणि कांदा भाजून घेऊ. तर कांदा भाजताना बी ना जास्त काही काळा करायचा नाही आपल्याला, एकदम सोनेरी कलरवर म्हणजे ब्राऊन कलरवर करायचं आहे. तर त्यामध्ये तेल टाकते. तेल टाकल्यानंतर आहे ना चांगला भाजून जातो, पटकन होतो. थोडंसं तेल टाकायचं यामध्ये. आणि हा आहे ना रात्रीचा मेनू आहे आमचा. आम्ही रात्री आज आहे ना शेवभाजीचा बेत करणार आहे. तर मस्त अशी हॉटेलसारखी शेवभाजी घरच्या घरी बनवणार आहे. तर मस्त अशी शेवभाजी चमचमीत करणार आहे. तर चला आता ते तिकडं कांदा भाजतोय ना तोपर्यंत इकडं बारीक कांदा पण कापून घेते मी. बघा कांद्याचा कलर पण बदलला आहे, यामध्ये काही मी मीठ टाकलेलं नाही आहे. तर मस्त अजून का दोन तीन मिनिटांना चांगला फ्राय करून घेऊ आपण, कांदा भाजून घेऊ. तोपर्यंत इकडं पण कांदा कापून होतो माझा.
तर मस्त असा बारीक कांदा कापून घेतला आहे. दोन कांदे कापले मी बारीक बारीक कापून घ्यायचे, म्हणजे ग्रेव्ही छान येते, घट्टसर येते आपली. तर बघा असा कांदा कापून घेतला आहे. आता टोमॅटो कापून घेते लगेच. तर टोमॅटो पण आहे ना आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही ना चांगली मिळून येते. तर बघा असं आहे ना टोमॅटो उभे आडवे काप करून घ्यायचे, मस्त कापून घ्यायचा आहे. खूप बारीक कापायचा आहे आपल्याला, किंवा किसून घेतला ना तरी पण चालतो.
तर इकडं
चुलीवरती ना आपला कांदा आणि टोमॅटो पण भाजत आला आहे, तो पण बघू आपण भाजलाय का काय. आणि यामध्येच आहे ना आता लसूण आणि अद्रक टाकायचं आहे भाजण्यासाठी. तर कांदा पण चांगला ब्राऊन झाला आहे, अद्रक आणि लसूण टाकलं आहे ते पण चांगलं याच्यातच भाजून घ्यायचं आहे. दोन मिनटं भाजून घेऊ तो पण. हे बघा कांदा काय मी जास्त काळा केला नाही आहे, तुम्हाला जवळून दाखवते आहे, फक्त कलर बदलला आहे. तर मस्त असा कांदा झाला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं खोबरं घेऊ. खोबरं पण चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने ना आपण भाजून घेतलं आहे. तर हे बघा मऊसूद झालं आहे कांदा बी आणि टोमॅटो पण, आणि खोबऱ्याचा कलर पण बदलला आहे. तर आता आपण हे सर्व काढून घेऊया का ताटामध्ये आणि थंड व्हायला ठेवू थोडा वेळ. तोपर्यंत आहे ना कढईमध्ये आपण कांदा आणि टोमॅटो परतून घेऊ. तर भाजीला आहे ना हॉटेलसारखी भाजी म्हणजे तिला तेल थोडंसं जास्तच लागतं, त्यामुळं मी दोन पळ्या तेल टाकलं आहे. जिरे मोहरीची फोडणी दिली, मस्त असं जिरे मोहरी तड तडली आहे. आता आपण यामध्ये ना कांदा टाकू. कांदा चांगला मऊसूत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा खायला आहे ना असा कचकच लागत नाही. कांदा परततोय तोपर्यंत आपण मसाला वाटून आणू. हा बारीक पेस्ट करून घ्यायची पाणी टाकून. आणि इकडे हे बघा कांदा पण ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये ना आपण टोमॅटो टाकून घेऊ. यामध्ये पण मी काही मीठ टाकलेलं नाही आहे, मीठ आज सर नंतरच टाकणार आहे. तर टोमॅटो पण आहे ना चांगलं मऊसूद गाळ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा छान असं परतलं आहे. तर यामध्ये आपण वाटण केलेलं टाकू. आता वाटण करून आणलेलं पेस्ट तर ही टाकून द्यायची आहे. त्यानंतर पण चांगलं तळून घ्यायची ही पेस्ट पण. यामध्ये थोडंसं तेल टाकते, मला थोडं थोडं कमी वाटतंय ना त्यामुळं थोडं तेल टाकलं मी. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली, एक चमचा लाल तिखट टाकलं आहे, एक दोन चमचे धना पावडर टाकली आहे.
आणि दोन चमचे काळं तिखट टाकलं आहे, घरगुती काळं तिखट आहे हे, तर दोन चमचे टाकलं आहे. चांगलं मस्त आता तेल सुटेपर्यंत परतून घेऊ आपण. आणि आपण टमॅटो टाकलेलं आहे ना त्या, आणि प्युरी पण टाकलेली, म्हणजे टमॅटो दळून पण टाकलेलं आहे आणि फोडणीला पण दिलं टाकलेलं आहे ना, तर त्यांनी तेल चांगलं सुटतं, तरी येते चांगली. थोडंसं पाणी टाकू आपण मसाला तळे शिजेपर्यंत, नाहीतर आहे ना आपला मसाला करपतो, डागून जातो तो, असं कडवट लागतो खायला, तर त्यांनी तरी पण छान येते. तर बघा मस्त अशी तरी पण आली आहे आपल्या भाजीला, मस्त तेल सुटलं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी टाकू. तर आपल्याला हॉटेलसारखी भाजी करायची, त्यामुळं ग्रेव्ही आपल्याला घट्टसरच लागते ना, तर पाणी थोडंसंच टाकायचं आहे. तर बघा मी एवढंसंच पाणी टाकलं आहे. चांगलं प्लेन करून घेते मसाला, नाही गाठोळ्या राहतात काही वेळेस. तर मस्त अशी उकळी येते आता. यामध्ये ना थोडंसं मीठ टाकते मी. तर बघा अशी हॉटेलसारखी भाजी तयार होती आपली, मस्त उकळी आली आहे, तरी पण छान आली आहे भाजीला. तर आता आपण यामध्ये ना शेव टाकून देऊ. शेव टाकून आहे ना पाच एक मिनटं चांगली शिजू द्यायची आहे. तर बघा मस्त अशी शेव टाकून आहे ना चांगली भाजी शिजू देऊ आपण. पाच एक मिनटं चांगली शिजली का घट्टसर आपली ग्रेव्ही तयार होती. बघा तरी पण साईडला खूप छान आहे. तर म मस्त झाली ना हॉटेलसारखी भाजी. तर बघा मस्त अशी घट्ट मिळून येते भाजी, तरी पण आहे साईडला.
तर मस्त अशी भाजी आपण पाच एक मिनटं शिजू देऊ, तरी पण येईल ह्यावरती, कारण जाळ जास्त आहे ना त्यामुळं तरी थोडी साईडला गेली आहे, येईल नंतर तरी पण. तर दाखवेलच मी तुम्हाला नंतर भाजी कशी झाली ती. तर ही भाजी कशी वाटली तुम्हाला शेवभाजी नक्की मला कमेंट करून सांगा. तर मस्त अशी भाजी शिजू देऊ पाच एक मिनटं आपण.
तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.